दहावीची बोर्ड परीक्षा आता सुरू होणार आहे, तर आपल्या तालुक्यात किती केंद्र आहे आणि त्यासाठी विद्यार्थी किती परीक्षा असते आणि कशी नियोजन केलेलं आहे?
हां, ठीक आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे एस एस सी परीक्षा उद्या एक मार्चपासून सुरू होते. आपल्या तालुक्यामध्ये, चोपडा तालुक्यामध्ये या ठिकाणी जवळपास साडेतीन हजार विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट होणार आहेत आणि या परीक्षेसाठी अकरा केंद्र आपल्या तालुक्यात कार्यान्वित आहेत. या परीक्षेच्या सुव्यवस्थित आणि शिस्तबद्ध पद्धतीने नियोजन करण्यासाठी आपण काल सर्व केंद्र संचालकांची आणि सहकेंद्र संचालकांची बैठक घेतली आणि परीक्षा ही शांततेत, कॉपीमुक्त वातावरणात निर्भयपणे विद्यार्थी देतील या दृष्टीने त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
असे काही दुर्गम भागामध्ये असं काही केंद्र आहे की तिथं विद्यार्थी पोहोचू शकत नाही, त्यासाठी काही व्यवस्था वगैरे करण्यात आलेली आहे?
तसं काही केंद्र आपलं दुर्गम भागात आहे, आपलं केंद्र एक सतराशे, पण त्या ठिकाणी व्यवस्था आहे तशी काही सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आहेत, बैठक व्यवस्था आहे व्यवस्थित.